प्रामुख्यानं सोयाबीन, कापूस, तूर आणि हरभरा उत्पादक हा शेतकरी या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणामुळे प्रचंड मेटाकुटीला आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं केंद्र सरकारनं आयात केलेली सोयाबीन, केंद्र सरकारनं आयात केलेल्या कापसाच्या गाठी आणि नुकताच तुरीवरचा जो आयात शुल्क कमी केलेला आहे, यामुळं या ठिकाणी उत्पादन केलेल्या या सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या खरेदीमध्ये प्रचंड मोठ्यामध्ये भाव पडलेली आहे आणि सरकारनं घोषित केलेल्या हमी भावाची सुद्धा विक्री याच्यामधून होत नाही आहे, सरकार खरेदी करत नाही आहे. आणि म्हणून ही किसान सभा मागणी करते आहे की सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन याच्यासाठी मुदत वाढवा आणि सोयाबीन आणि कापूस आणि तुरीचा भाव किमान हमी भावानं द्या आणि हमी भावामध्ये आणि राज्य सरकारनं केलेल्या शिफारसीमधला फरक हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा. या कर्जमाफीच्या अंमलबजावणीची घोषणा तात्काळ करा. जो विमा आणि अनुदानाच्या रकमा ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षापासून आपण घोषित केलेल्या आहेत, त्या अतिवृष्टीच्या अनुदानाच्या रकमा, त्या पीक विम्याच्या मंजूर झालेल्या रकमा ह्या ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा.